अरे घ्या का ना थांबा, कॅमेरा धरू दे जरा.
हा कॅमेरा
म्हणजे कॅमेरा धरलेला असं शूट घेताना
ते आहे की ही काय
सोमाला धरू दे नुसता असा हो मोबाईल
धर सोम सोमा इकडून धर.
नुसतं धरा असा घेताना
सोमा इथं इथं उभा जोर सोमा. हा
माझा पण घे जातो जरा.
खाली बस, खाली बस. हा आणू हे तुला लागत नाही ना?
हा नाही नाही तिकडे तिकडे हा ना.
मारू तिकडे जातो.
चालू करू व्हिडिओ. नाही नाही नाही
आणू हा बघ बासकी लागला तुला?
नाही नाही.
नाही लागला. हाय मित्रांनो, नमस्कार. तर आज आपण शॉर्ट व्हिडिओसाठी शूटिंग चालू आपले एक ब्लॉग, त्यातूनच म्हणलं आपण एखादा ब्लॉग बी करावा. तर हे बघा इथं इकडे ही आमची बायडा बी आहे, सोमा सोमा आहे, बघा झाडावर बसला बा आदेश. तर हा वरण आंब टाका लागलाय. वरण आता ही शूट मध्ये असं आहे की ती वरण आंब टाकणार आहे, म्हणून तो वरण आंब टाकण्यासाठी उभारलेला आहे. तर हा चला आता काय, आता जे आंब घेतला बघ, मी आता इथं टाकतोय. मी इथं व्हिडिओ धरतोय, कुठं टाकतो बरोबर नेमकं. हो इथनं नाही ना, हो इथनं नाही, बरोबर ही स्ट्रेट आहे की इथं आलं आहे.
हा
हा इथं इथं खाली पल्लव आहे बरं का. मी असं इथं धरतो खाली, हो शूट दिसतंय. थांब तर थांब
थांबा मग दोन टाकू दे ही असं लय पसरते किती टाकल्यावर.
कसं देतं मग इथं खाली येतो, कुठं टाकतो ये मग मी घेत असतो तर की
हा धर सोमा तिकडं टाकतो कुठं घरातले येतो मग.
कशात घालला घराला नेऊन मग झालं. एवढा टोपलं टोपलं वगैरे हे ते सर्व काही आणले. ते टोपल्यात आंबे बी आहेत, बघणार तुम्ही लवकरच रील बघा. आपलं इंस्टा आणि फेसबुक, मौज, युट्यूब सगळीकडे I D एकच, Sanjay Bhosale.
मग
खिशात आंब हा इथं हा
आता मॉडर्न
सावकाश सावकाश सावकाश. आंब कुठे अजून कुठे आहे? हा नाही वाऱ्यान तिकडे जातो.
गेला बी लगी पप्पा.
हम्म बरोबर करू वन टू थ्री स्टार्ट.
आ
परत जवळ घे. हा थांब, आणि इकडे हा एका ठिकाणी पडलं.
दादा माझ्याकडे पण घे, मी लगे लावून जाऊ.
थांब जरा वर हात.
नाही लांब पडले तरी.
One two three start.
माझ्याकडे दिला.
आलं का बघू थांब. कडू काय तर लावून घेशील बे. कुठं असतं अरे?
या आंबा खायला.
हा आली आली.
नक्कीच या.
हम्म ओके. आता काय टोपल्या टोपले कुठं आहे? टोपल्यातलं पाला काढते. आपण
हा
मग पाला काय करू, ही धुवून काढलं का नाही ही पाला लावून मग ती आंब ही करू, ही फोडल्यावर या इकडं.
मग हे करू.
हा कट कर. आणि
धोके त्याला मला धोके आंब्या.
हा घेतली पाणी बिणी आले काय झालं तसं असतं.
आता काय के
ठीक आहे, पिशवी कुठं आहे? यार ओके ठीक आहे, पिशवी घे की.
पाणी घे, पाणी लावायचं नाही ते.
हे पाण्या पहिले पिशवीत फोडायचं ना आंब.
इथं
ही बा झाले इधर आहे त्यात एक ठेवी.
बस
हम्म बस कर, टोपलं घे.
गाणं लावली शेड त्याला बदलणार आहे की.
मीठ मिरची आणलं का? सर सोड सोड पिशवी चेडो. अरे चाललं इकडं. काय
पप्पा
इकडे ना. बस बस.
घेशील बघ, खाशील बघ पाहिजे.
पाणी सुटायला हवं.
ओके.
बस.
या मित्रांनो खायला मस्तपैकी असं मीठ मिरचू टाकलेलं आहे. आंबा मस्तपैकी ताजा ताजा आंबा आहे, चटणी एकदम.
इकडे मोबाईल तर मी घेतो.
व्हिडिओ गेला जेड्या आहे.
आडवा घ्यायचा उभा नाही बॉस.
हा डोस घेतला की मग.
आयला हिला लय आंबट लागतंय, खा की. आंबा आणि लिंबू म्हणलं की पोरगी बघा झोपीतनं उठेल बघा. काय हा सगळंच खातो. चटणी पाहिजे का? घे ही चटणी दे.
वाढदिवस आहे आज.
कोणाचं? केलं? तात्या, हे आईनं डब्बा दिला तुमच्यासाठी, खाऊन घ्या. हो तात्या, तेवढं सोपं नाही. रात्र रात्रभर अभ्यास केलाय, अठरा अठरा तास अभ्यास करून सुद्धा मी अभ्यास केला. हो तात्या, आईने डब्बा दिला जेवणासाठी, जेवण करून घ्या.
कुठे?
तेवढं सोपं नाही तात्या, शेती करण्यासारखं तेवढं सोपं वाटलं का अभ्यास करणं म्हणजे? अठरा अठरा तास मी अभ्यास करत होतो.
बघ राव.